सहाय्यक महसूल अधिकारी नरेंद्र खांडेकर यांच्याविरुद्ध अँटी करप्शन ब्युरो चंद्रपूरची कारवाई. तक्रारदार हे चंद्रपूर येथील रहिवासी असून त्यांच्या आईची मौजा चारगाव चंद्रपूर येथील घर व खुली जागा औष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूर येथे गेली असल्याने सदर मालमत्तेवर तक्रारदार यांच्या मुलीचे नाव प्रकल्पग्रस्त व्यक्ती म्हणून नामनिर्देश केले होते. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित मुंबई यांच्याकडून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये तक्रारदार यांची मुलगी ही प्रकल्पग्रस्त या राखीव जागेतून कनिष्ठ अभियंता या पदाकरिता निवड झालेली होती. तक्रारदार यांच्या मुलीचे प्रकल्पग्रस्त या राखीव जागेतून निवड झालेली असल्याने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची पुनर्पडताळणी करण्याकरिता जुलै 2025मध्ये जिल्हा पुनर्वसन कार्यालय चंद्रपूर येथे पत्र प्राप्त झाले होते. त्यानुसार तक्रारदार हे त्यांच्या मुलीसह प्रशासकीय भवन चंद्रपूर येथील जिल्हा पुनर्वसन कार्यालय येथील सहाय्यक महसूल अधिकारी नरेंद्र खांडेकर यांना भेटले असता तक्रारदार यांना त्यांच्या मुलीच्या नोकरीकरिता प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची पुनर्पडताळणी करून अहवाल महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित मुंबई यांना पाठवण्याकरिता 2 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. परंतु तक्रारदार यांना सहाय्यक महसूल अधिकारी नरेंद्र खांडेकर यांना लाच रक्कम देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग चंद्रपूर येथील अधिकाऱ्यांना भेटून 28 सप्टेंबर रोजी तक्रार दिली. अँटी करप्शन ब्युरोने त्यावरून 28 सप्टेंबर रोजी सापळा रचत कारवाई दरम्यान सहाय्यक महसूल अधिकारी नरेंद्र खांडेकर यांनी प्रशासकीय भवन चंद्रपूर येथील उपजिल्हाधिकारी पुनर्वसन कार्यालय चंद्रपूर येथील कार्यालयात 30,000 रुपये लाच रक्कम स्वीकारल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास कार्य सुरू आहे.